हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला, Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण वांग्यापासून वेगळी अशी रेसिपी पाहणार आहोत. अगदी झटपट होणारी आणि अगदी सोपी रेसिपी ही तुम्ही टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता आणि अगदी झटपट अशी कमी वेळेमध्ये तुम्ही करू शकता अशी ही रेसिपी आहे आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल अशी ही रेसिपी आहे. चला तर आपण सुरुवात करूया. आता मी इथे वांगं घेतली, किसणी घेतली. आता हे वांगं आपल्याला किसणीने किसून घ्यायचे. अशा पद्धतीने जर तुम्ही रेसिपी केली तर खरंच तुम्ही एक ऐवजी दोन भाकरी नक्कीच खाल, ही मी गॅरंटी देऊन सांगते. तर पाहू शकता आपण अशा पद्धतीने सर्व वांगं किसून घ्यायचे. वांगं किसताना सांभाळून किसा, नाहीतर हाताला लागू शकतं. तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात हे मला कमेंट करून नक्कीच सांगत जा. तुमच्या छान छान कमेंट वाचून खरंच खूप छान वाटतं. तर पाहू शकता इथे आपले सर्व वांगं किसून झालेलं आहे. तर इथे मी एकच वांगं किसून घेतलं आहे. एक वांगं किसलं तर भरपूर वाटत होतं म्हणून मी दुसरं वांगं नाही किसलं. तुम्ही जितकी माणसे जितक्या क्वांटिटीमध्ये करायचे तितकी वांगी घ्या. आता इथं आपण कढई ठेवली, कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आहे. इथे मी 1.5 पळी तेल घातले. आता तेल गरम झालं की यामध्ये आपण मोहरी घालणार आहोत. मोहरी तडतडली की यामध्ये लगेच जिरे घालायचे. जिरे देखील फुलले की यामध्ये आपण कढीपत्ता घालणार आहे. आता यामध्ये आपण बारीक कट केलेला कांदा आहे तो घालणार आहे. इथे मी एक मीडियम आकाराचा कांदा कट करून घेतला आहे, तो यामध्ये सर्व घालून घेतला आहे. आता कांदा छान परतून घ्यायचा आहे आपल्याला. मीडियम गॅसवरती कांदा 1 ते 1.5 मिनटं परतून घ्यायचा आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खूप लाख मोलाचं असतं. तर पाहू शकता आपण मीडियम गॅसवरती कांदा 1 ते 1.5 मिनटं परतून घेतला आहे. आता यामध्ये आपण लसूण आणि मिरचीचा ठेचा करून घेतला आहे. मी मिक्सरला बारीक केला आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही खलबत्त्यामध्ये सुद्धा ठेचून घेऊ शकता. आता हा देखील आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे 1 मिनिटभर. तुम्ही यामध्ये मसाला घातला तरीसुद्धा चालणार आहे, पण मसाल्याऐवजी मिरचीमध्ये ही रेसिपी खूप छान होते. आता यामध्ये मी एक मीडियम आकाराचा टोमॅटो कट करून घेतला आहे बारीक, तो घालून घ्यायचा आहे. टोमॅटो देखील यामध्ये परतून घ्यायचा आहे.
कांदा टोमॅटो परतताना सतत हलवत जायचं आहे, नाही तर खालून तो जळू शकतो. आता यामध्ये आपण हळद घालणार आहोत. तर इथे मी पाव चमचा हळद घातली आहे, पाव चमचा धनापूड घातली आहे आणि आता यामध्ये आपण जे वांगं किसून घेतलं होतं ते घालून घ्यायचे. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचे. खरंच खूप छान होती ही रेसिपी, नक्की ट्राय करा आणि ट्राय केल्याच्या नंतर मला सांगा देखील कशी झाली होती. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे, तुम्ही तुमच्या अंदाजेनुसार मीठ घाला आणि वरतून कोथिंबीर घातली आहे. आता हे छान मिक्स करून घ्यायचे. तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय हे मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक, एक सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना देखील शेअर करा. आता यामध्ये आपण पाणी घालून घ्यायचे, खूप जास्त नाही घालायचं. इथं मी अर्धा ग्लास पाणी घातले. पाणी घातल्यानंतर सर्व मिक्स करून घ्यायचे. आता ह्याच्यावरती झाकण ठेवून एक 5 मिनटं शिजून घ्यायचे. फार वेळ नाही लागत, कारण की आपण वांगं आधीच किसून घेतलेले आहे, ते लहान आहे त्याच्यामुळं पटकन शिजलं जातं. आता झाकण काढून आपण चेक करूया वांगं शिजलं आहे का. मी अधूनमधून झाकण काढून चेक करत होते. अधूनमधून झाकण काढून चेक करत जा, नाही तर मग खाली लागू शकतं. तर पाहू शकता छान शिजलं आहे आपलं वांगं. आता यावरती आपण थोडी कोथिंबीर घालून घ्यायची आणि सर्व मिक्स करून घ्यायचे आणि आता गॅस बंद करूया. आता मी याला एका प्लेटमध्ये काढून घेते. तर अगदीच झटपट आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला वांग्याचं भरीत कसं बनवायचं हे दाखवलं आहे. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी हे मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि तुम्ही माझा व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील मला कमेंट करून सांगा. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.